नमस्कार मंडळी, आज आपण असं भरलेलं मस्तपैकी कारलं करू. या पद्धतीनं कारलं केलं तर कोणीच नाही म्हणणार नाही ताटात घ्यायला. तर अशा पद्धतीनं कारलं कसं करायचं ते पाहू, पूर्ण व्हिडिओ पाहू तरच आपल्याला कळणार की कसे केले कारले. तर पाहू रेसिपी. बाजारातून असे मी कारले आणलेत, स्वच्छ धुवून घेतलेत. आता चिरायचे, कारलं चिरून घेऊया. हा पुढचा पाठीमागचा भाग काढून घ्यायचा आहे. कारलं अशा पद्धतीने चिरून घ्यायचं आहे. नंतर हे मधला भाग काढून टाकायचा आहे. मधला भाग चमच्याने सुद्धा टोकानं पण चमच्याच्या पाठीमागच्या बाजूनं काढू शकतो आपण. अशा पद्धतीने हे सर्व कारले मी काढून घेणार. बिया ह्या मोकळं एका भांड्यात पाणी घेतले, त्यात मी मीठ घातले, थोडंसं हळद घातले. त्याच्यामध्ये ते बुडवून ठेवायचे, पंधरा वीस मिनटं तरी भिजवून ठेवायचे, म्हणजे कडूपणा जातो. त्यासाठी मसाला बघा, दोन चमचे वाळं खोबरं घेतलेलं आहे. इथं चिंच दोन तुकडे भिजत घातले गरम पाण्यात, दहा मिनटं झालेले आहेत. इथं तेल घेतले दोन चमचे, मीठ चवीनुसार घ्यायचं आहे, थोडंच घ्यायचं आहे, नंतर आणि टाकायला लागतं म्हणून. इथं धनेपूड अर्धा चमचा, जिरेपूड अर्धा चमचा, हळद एक चतुर्थांश चमचा थोडीशीच घेतले, लाल तिखट कलरसाठी घेतले एक छोटा चमचा, चार चमचे कांदा लसूण मसाला घेतला आहे, कांदा अर्धा बा उभा चिरलेला घेतला आहे, कोथिंबीर एक मूठभर घेतलेली आहे, आलं अर्धा इंच घेतले, लसूण पाच सात पाकळ्या घेतल्यात, जिरे एक चमचा, तीळ एक चमचा घेतलेला आहे. आता मसाला हा भाजून थोडा घ्यायचा आहे. तर पाहू कसे करायचे कारले. खोबरं, तीळ, जिरे, लसूण, आलं आणि कांदा यात भाजून घ्यायचा आहे. खोबरं घालते, तीळ जिरं घालते, त्याच्यातच जरासं तेल घालते थोडं, बाकीचं साहित्य घालते, कांदा, लसूण आणि आलं सर्वच भाजून घ्यायचं आहे. आता मसाला भाजून झाला आहे. आता हे गार झाल्यावर मिक्सरला काढून घ्यायचा. मसाला भाजून झाला आहे, आता मिक्सरमध्ये बारीक करून घ्यायचा गार झाल्यानंतर. मिक्सरच्या भांड्यात हा मसाला गार झालेला भाजलेला मसाला घालायचा आहे बारीक करण्यासाठी. त्याच्यात कोथिंबीर घालायची आणि हे सर्व बारीक करून घ्यायचं आहे. मसाला बारीक झाला आहे, आता मी ह्या ताटात ट्रान्सफर करते. वर मसाला मी असा बाजूला ठेवते, आपल्याला नंतर वापरायचा आहे. त्यामध्ये हळद घालायची आहे, धनेपूड, जिरेपूड, कांदा लसूण मसाला, मीठ घालायचं आहे. हे सर्व मिक्स करून घ्यायचं असं. आता ह्याच्यामध्ये या कारल्यात भरायचं आहे इकडून तिकडून. अशा पद्धतीनं भरून घ्यायचं सर्व कारली. पद्धतीने माझे सर्व कारली हे चार तुकडे कारल्याचे भरून झालेले आहेत. मसाला थोडासा शिल्लक राहिला आहे, आपल्याला हा वापरता येतो. तर हे असं झालेलं आहे भरून. आता आपण या कारल्यांना बंद करण्यासाठी एक चमचा भाजलेला रवा घेतोय आणि तो असा सर्व बंद ज्या उघड्या बाजू आहेत कारल्याच्या त्याला लावायचा आहे. आपण जसं माशाला लावतो त्या पद्धतीनं हे लावून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने मी गॅसवर ठेवला आहे तोच मगाचा, आणि त्याच्यामध्ये तेल थोडंसं घालून घेतले, अर्धी वाटी घातलेलं आहे छोटी. त्यात ही कारली भाजून घ्यायची आहेत.
पद्धतीने भाजून घ्यायचे, दोन्हीकडनं भाजायचे ती. ह्याला टोकच आहे फक्त, त्यामुळे नाही भाजलं इकडून तर चालतं, इकडून फक्त रवा आहे. ह्याला दोन्ही बाजून आहे, त्यामुळे हे दोन्ही बाजून असं भाजून घ्यायचं. पलटत राहायच्या, म्हणजे चमच्यानं पलटलं तरी चालतंय. की परत हे अशा पद्धतीने भाजायचं आहे कारलं. आडवे पाडून जरा अलटून पलटून भाजून घ्यायचे. असं चमच्यानं किंवा यांना असं आलटून पलटून चांगली कारली भाजून घ्यायचे. फोडी कारलीच्या छान भाजून झाल्यावर गॅस बंद करायचा आणि दुसरा पॅन ठेवायचा. छान भाजलेले आहे सगळीकडून ठेवलाय. त्याच्यामध्ये मी तेल घालते थोडं, एक दोन चमचे चमचा दोन चमचे तेल घातलेलं आहे. ते घालायचे छोटा चमचा, मोहरी घालायचे छोटा चमचा. जो मसाला आपण ठेवला होता मिक्सरच्या भांड्यात तो घालायचा. एक चमचाभर मसाला आहे तो तो घालायचा. कट आपण घेतलं होतं ते घालायचं आहे. पूर्ण भाजून घ्यायचा मसाला. आणि जो मसाला राहिला आहे बाबा कारल्यात घालून तो घ्यायचा आहे, तो सुद्धा ठेवायचा नाही, तो पण घालायचा. कारली जी आपण काढली ती घालायची. मसाला जर आलटून पलटून घ्यायची. याची घट्ट भाजी झालेली आहे, अशी आपण खाऊ शकतो किंवा थोडंसं आपल्याला पाणी पाहिजे असलं तर ते सुद्धा करू शकतो. तर ही अशी भाजी सुद्धा आपण करू शकतो, पण मला ही थोडी पातळ लागते, त्यामुळे मी आता काय केलं, मिक्सरच्या भांड्यात थोडंसं गरम पाणी घातलेलं आहे आणि ते सगळं चिकटलेलं मसाला तो यात घालून घेते. आणि आता हे मी एक पंधरा वीस मिनटं ठेवणार आहे. आपण थोडंसं मीठ घातलं होतं, त्यामुळे मी हे थोडंसं मीठ घालते. परत आता हे चिंचेचं पाणी आपण जे करून घेतलं ते घालायचं आहे.
त्याचं पाणी घातल्यानंतर मी एक गुळाचा खडा घातलेला आहे. अनुदानानंतर राहिला आहे व्हिडिओ, माझ्याकडनं स्किप झाला आहे, तर नक्की त्यात गुळाचा एक तुकडा छोटासा घाला.
गोडीनं लागतो. आणि परत हे झाकून ठेवायचं. घातलं होतं ते घालायचं आहे मसाल्याचं. परत दोन मिनटं झाकून ठेवायचं आहे. एका पाहू तर मस्त कारलं झालेलं आहे, छान शिजलेलं पण आहे. एका बघू तर कारलं शिजलेलं आहे. आत सहज चाकू जातो करण्यासाठी घेऊ.
मस्त कारले तयार झालेले आहे. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा. अशा पद्धतीने कारले करून बघा, न खाणारे सुद्धा खातील, तर नक्कीच करून पहा. पुन्हा भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.